तीस तीस जून पासून ते बारा जुलै या काळामध्ये आमचं विधान सभेचं पावसाळी अधिवेशन पूर्ण झालं आणि या अधिवेशनातल्या वैशिष्ट्य आणि त्या अधिवेशनामधली परिणिती या संदर्भामध्ये मी आज आपल्याशी संवाद साधते एकतर नोव्हेंबरमध्ये नौ, जनादेश मिळाला आणि त्याच्यानंतर डिसेंबरचं अधिवेशन झालं आणि त्याच्यानंतरच हे तिसरं अधिवेशन कारण अर्थसंकल्पीय अधिवेशन सुद्धा पार पडलेलं होतं त्यामुळे सरकार जे आहे ते धोरणात्मकरित्या आणखी निर्णय घेणं क्षमतेच्या दृष्टिकोनातून स्थिरावलेलं सरकार होतं असं म्हणायला हरकत नाहीये कारण डिसेंबरचं पुढचं अधिवेशन होईल तोपर्यंत सरकारला एक वर्ष पूर्ण झालं असेल तसंच केंद्रामध्ये सरकार येऊन सुद्धा काही काळ लोटलेला आहे त्यामुळे केंद्राच्या झालेल्या योजनांचा सुद्धा प्रतिबिंब या राज्य सरकारच्या धोरणांमध्ये बघायला मिळालं सतरा महत्वाच्या विधेयकांवरती मंजुरी झाली आणि ते पास करण्यामध्ये आलं आणि त्या सतरा विधेयकांच्या मध्ये मी त्यांची यादी माझ्या या पत्रकार परिषदेच्या सोबत आपल्याला दिलेली आहे अनुसूचित जमातींच्या हिताचं संरक्षण आणि रक्षण तसंच महाराष्ट्रातील अनुसूचित जातींच्या हिताचं रक्षण करण्यासाठी दोन राज्यातले आयोग करण्याचा निर्णय करण्यात आला त्याखेरीज बहुचर्चित असं जनसुरक्षा विधेयक हे करण्यात मंजूर करण्यात आलं ग्रामपंचायतीच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये राखीव जागेवर निवडून आलेल्या लोकांना जी जात वैधता प्रमाणपत्र द्यावी लागतात त्या संदर्भातला सुद्धा कायदा मंजूर करण्यात आला महाराष्ट्र नगरपंचायती नगर परिषदा याच्यात सुधारणा करण्याचं विधेयक त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यामध्ये खनिज क्षेत्राच्या सुव्यवस्थित वापरासाठी प्राधिकरणाचा निर्णय करण्यामध्ये आला नाशिक आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये दर बारा वर्षांनी होणारा कुंभमेळा आणि संलग्न उपक्रमांचं व्यवस्थापन करण्यासाठी विधेयक करण्यात आलं त्याखेरीज वस्तू आणि सेवा कर अधिनियम याच्यात सुधारणेचं नेहमीप्रमाणे निर्णय होतात ते महाराष्ट्र कर व्याज शास्त्री विलंब शुल्क या संदर्भातलं विधेयक अनुदानित विना अनुदानित खासगी व्यावसायिक शैक्षणिक संस्था अधिनियम करण्याचं विधेयक झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन या संदर्भात अधिनियम सुधारणा विधेयक महाराष्ट्रामध्ये अनेक अनेक ठिकाणी भागांमध्ये गुंडगिरी खूप वाढलेली आहे संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यात काही सुधारणा करण्यात आल्या त्याचबरोबर धन विधेयक ज्याला म्हणता येईल ते सुद्धा मंजूर झालं महाराष्ट्रात ग्रामपंचायत अधिनियमात आणखी सुधारणा करण्यासाठी विधेयक तसंच प्रादेशिक नियोजन आणि नगर रचना विधेयक आणि खासगी विद्यापीठांच्या विद्या विधेयकात सुधारणा करण्याचं विधेयक याची हेतुवाक्य काय आहेत आणि कशा कशासाठी यातून काय साध्य झालं त्याची टिप्पणी आम्ही तुम्हाला प्रत्येकाला आवश्यक लागत असेल त्यांना देण्यासाठी म्हणून ती व्यवस्था केलेली आहे याखेरीज महत्वाच्या विधेयकांवर चर्चा आणि मंजुरी करण्याच्या बरोबर महाराष्ट्राला अभिमान वाटावा असं आपले भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचा सत्कार विधिमंडळामध्ये संपन्न झाला आतापर्यंत महाराष्ट्रातून गेलेले जे केंद्रामध्ये सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचलेले जे अन्य न्यायाधीश आहेत सरन्यायाधीश मग त्याच्यामध्ये श्री चंद्रचूड यांचा समावेश आहे बोबडे यांचा समावेश आहे पण हे सर्वजण काही कारणामुळे विधिमंडळात त्यांचा सत्कार होऊ शकला नव्हता तर पहिल्यांदाच आपले जे चार स्तंभ आहेत लोकशाहीचे त्या लोकशाहीचे स्तंभ मग त्याच्यामध्ये विधिमंडळ झालं कायदा व्यवस्था झाली आणि लोकप्रतिनिधी झाले हे सगळेजण पहिल्यांदाच सरन्यायाधीशांचा संवाद आम्ही ऐकला पण कृपा करून शांतता ठेवाल का थोडीशी कारण मला मोठ्याने बोलावं लागते सभागृहासारखं असं तुम्ही माहिती सायलेन्स ठेवा त्याच्यानंतर भूषण गवई यांच्या सत्काराच्या वेळेला भारतीय राज्यघटनेचं काय महत्व आहे हे त्यांनी अतिशय सोप्या शब्दामध्ये विषद केलं आणि या कार्यक्रमाला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सर्व आमदार उपस्थित होते आणि अत्यंत लोकाभिमुख आणि लोकांशी संवाद साधण्यासाठी ज्यांना रस आहे अशा प्रकारचे ते सरन्यायाधीश आहेत असं आम्हाला जाणवलं या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करायची माझ्यावर जबाबदारी होती त्याखेरीज पर्यावरण न्याय सामाजिक सुरक्षा अशा अनेक विषयांवरती रोज जवळजवळ सरासरी सात साडेसात आठ तास कामकाज विधान परिषदा आणि विधानसभेमध्ये झालं सातत्याने मध्ये कुठली सुट्टी शनिवारावरती सोडून नसल्यामुळे बरोबर पंधरा चा कार्यकाल याला मिळाला अधिवेशनाच्या या गौरव समारंभामध्ये जनस एक महत्वाचं म्हणजे जनसुरक्षा कायद्यावरील देखील चर्चा झाली आणि या कायद्यावरच्या चर्चेमध्ये विधान परिषदेमध्ये मा मात्र विरोधी पक्षांनी सभात्याग केला त्यामुळे मतदान जरी झालं असतं तरी आम्ही बहुमताने निर्णय आमचा होऊ शकला असता आणि विधानसभेत काय झालं ते आपल्याला कल्पना आहेच याखेरीज महिला आणि बालकांच्या सुरक्षेवरती संभाजीनगर मधल्या काही मुली इथल्या बालगृहातून पळून गेल्या त्या पार्श्वभूमीवर तीन वेळेला सभागृहात चर्चा झाली आणि मी सुद्धा स्वतः या संदर्भात उच्चस्तरीय बैठक घेतली त्याला महिला बाल विकास अधिक आपल्या मंत्री महोदय आदिती तटकरे तसंच महिला बाल विभागाच्या आयुक्त नयना गुंडे हे सगळे उपस्थित होते तसंच चित्रा वाघ आणि श्रीकांत भारती प्रज्ञा सातव हे सगळे आमदार उपस्थित होते आणि त्यामध्ये बालगृहात राहणाऱ्या मुलींसाठी आणि मुलांसाठी नवीन एसओपी सरकारने तयार करावेत जेणेकरून त्यांना वेळेवरती न्याय सुरक्षा त्यांचे अधिकार त्यांचं औषध पाणी आणि त्या मुलांशी कसं वागायचं याबद्दल काही बंधनं आणणं सेवक वर्गावरती आणि कर्मचाऱ्यांवरती आवश्यक आहे तर ती कार्यप्रणाली पुढच्या काळामध्ये तयार करण्याच्या संदर्भात आम्ही काही उपक्रम ठरवलेले आहेत ुसतोड महिला मजुरांच्या प्रश्नावरती आपल्याला कल्पना आहे की एकोणीस साली कमिटी नेमण्यामध्ये आली होती आणि त्या समितीचं एक आम्ही रिपोर्ट दिला होता आणि त्याला एकनाथ शिंदे आरोग्यमंत्री होते त्यांनी तो रिपोर्ट ताबडतोब स्वीकारला होता तेव्हापासून गेली सहा वर्ष मी आमदार आणि उपसभापती या नात्यांनी अनेक बैठका घेतल्या अनेक संघटना त्याच्यात काम करतायत ऊसतोड कामगारांच्या मध्ये काम करणाऱ्या युनियन्सचा सातत्याने पाठपुरावा चाललाय धाराशिव बीड संभाजीनगर इथे आम्ही बैठका घेतल्या होत्या काही हो जी आर सुद्धा साखर आयुक्त आणि सहकार विभागांनी काढलेले होते परंतु एक अतिशय चांगली घटना म्हणजे त्याला आपण लँडमार्क कायदा म्हणू शकू असा एक ऊसतोड महिला ऊसतोड एकूण मजुरांसाठी त्रिपक्षीय करार करण्यात यावा की ज्याच्यामध्ये हे मुकादम साखर कारखाने राज्य सरकारचा का सहकार विभाग यांनी सगळ्यांनी मिळून या मजुरांचे काय काय अधिकार आहेत आणि त्यांच्या साठी काय काय उपाययोजना विविध विभाग करणार या संदर्भात एक कायदा करणार आहे असं सभागृहात सांगितल्यावर त्या विषयावरती मी बैठक घेतली त्याला बाबासाहेब पाटील हे संबंधित मंत्री उपस्थित होते आणि त्यामध्ये जवळजवळ तो कायदा त्यांनी श्री प्रवीण दराडे या विभागाचे सचिव म्हणून उपस्थित होते साखर आयुक्त उपस्थित होते भूसदोड कामगार महामंडळाचे अधिकारी उपस्थित होते आ, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी सांगितलेले की हा कायदा येण्यासाठी आमचं पूर्ण सहकार्य राहील आणि ऊसतोड कामगार महामंडळाने त्याच्यात आर्थिक जबाबदारी सुद्धा विशेषतः ऊसतोड महिलांसाठी काही बाबतीमध्ये स्वीकारण्याची तयारी दाखवलेली आहे आणि त्यामुळे साधारणपणे या पुढच्या काही महिन्यांमध्ये या कायद्याला गती मिळेल आणि तो प्रत्यक्षात येईल असं चित्र आहे एक खूप चांगल्या प्रकारची भूमिका आम्हाला त्यामध्ये साध्य करण्यामध्ये आली महिला अत्याचार प्रकरणामध्ये वैष्णवी हगवण्याच्या केसच्या संदर्भातला अहवाल सुद्धा आम्ही प्रत आमच्यासोबत आणलेली आहे ज्याला पाहिजे असेल तो आम्ही त्याची कॉपी देतो पण खैरलांजीला जेव्हा घटना घडली होती अशीच त्यावेळेला महिला आणि कल्याण समितीवरती ही सदस्य होते आणि आमच्या शिफारसी नंतर सरकारने स्वीकारून त्यानंतर न्याय मिळालेला आहे त्यामुळे ज्या वेळेला महिलांचे हक्क आणि कल्याण समिती शिफारस त्यांनी केलेली आहे मुख्यतः की हे जे जालिंदर सुपेकर आहेत त्यांचा कुठे हस्तक्षेप होऊ नये या दृष्टीने उपाययोजना करणं गरजेचं आहे मला खात्री आहे की सरकार हा अतिशय गांभीर्याने अहवाल घेईल आणि आमच्या सुद्धा त्या शिफारसी होत्या तर त्या दृष्टिकोनातून महिला बाल समितीने लवकर अहवाल देऊन या संदर्भातला चांगलं पाऊल उचललेला आहे तो सुद्धा विधान परिषदेमध्ये पटलावरती दाखल करण्यात आला कारण त्याच्या अध्यक्षा ज्या आहेत ते विधान परिषद सदस्य आहेत चित्र वाघ आहेत त्याखेरीज सोयाबीन खरेदीमध्ये गैरव्यवहाराच्या संदर्भात लक्षवेधीमध्ये सुद्धा जे जबाबदार अधिकारी आहेत त्यांच्याकडून हलगर्जीपणा झाला असेल तर त्यांच्याकडून ताबडतोब चार्ज घेण्यात यावा अशा प्रकारची सूचना मी केली पुण्यामध्ये बोलायचं झालं तर बीडी पीच्या संदर्भामध्ये मी अधिवेशन काळातच एक बैठक घेतली त्याची प्रेस रिलीज तुम्हाला पाठवलेली आहे पण त्यामधून केलेल्या मी जे शिफारसी आहेत त्याची प्रत आजच्या बैठकीमध्ये मी आपल्याला देऊ शकते त्याखेरीज महात्मा फुलेंचं स्मारक जे पुण्यामध्ये होत आहे त्या स्मारकाच्या मध्ये Uh, सुद्धा काय uh, लवकर सुधारणा झाल्या पाहिजेत लोकांना योग्य त्या पद्धतीने कॉम्पेन्सेशन मिळालं पाहिजे अशा प्रकारच्या सूचनांच्या बरोबर स्मारकाचं पावित्र्य देखील जपलं गेलं पाहिजे याच्यावर सूचना दिल्या आणि त्या देखील पुणे महानगरपालिकेने गांभीर्याने घेतलेले आहे आ, एक अधिवेशनामध्ये एक काही वेळेला वादविवाद झाले सभागृहामध्ये परंतु असे वादविवाद सभागृहात होतात परंतु खूप म्हणजे एकोणतीस वर्षांनी पहिल्यांदाच प्रत्यक्षात अशा मारामारीची घटना सभागृहाच्या बाहेर आमच्या पोर्च मध्ये घडली पोर्च इथे पायऱ्यांपाशी आणि यामध्ये अध्यक्ष आणि सभापतींनी प्रवेशाविषयीचे स्पष्ट नियम आणि याबद्दलचा जो निर्णय दिलेला आहे त्याची पण प्रत आपल्या प्रेस रिलीजच्या बरोबर जोडलेली आहे आणि आम्ही जी काही माहिती घेतली त्याच्यामध्ये तर ती माहिती आलेलीच आहे त्यांच्या अहवालामध्ये पण एक आमच्या काही सगळ्या कार्यकर्ते लोकांनी जे निरीक्षण दिलं होतं त्याच्यामध्ये यातले एक व्यक्ती आमदार सन्माननीय जितेंद्र आव्हाड हे सातत्याने पडळकर दिसले की घोषणा द्यायचे स्वरूपाच्या किंवा त्यांच्यावरती दोषारोप होईल अशा पद्धतीच्या कि ज्या त्यांना उद्देशून कळावं आणि त्यातून तो संघर्ष वाढत गेलेला आहे खर तर विधिमंडळाच्या आवारात काय विधिमंडळाच्या सभागृहामध्ये एकमेकांनी खूप उच्च आवाजात एकमेकावर ओरडू नये अशा सूचना आहेत परंतु या एसओपीचं पालन झालं नाही आणि शेवटी पोलिसांना याबद्दलचं सगळं भूमिका हातामध्ये घेणं गरजेचं झालं ही घटना टाळता आली असती तर खूप चांगलं झालं असतं आणि आता हा संपूर्ण पोलिसांच्या तपासामधला विषय असल्यामुळे आमचा जरी विधिमंडळावरती सभापती अध्यक्षांचा अधिकार असला तरी सुद्धा ज्यांच्याकडे पास नाहीयेत असे लोक आमदारांबरोबर डायरेक्ट सभागृहाच्या आवारात घ्यायचा प्रयत्न करतात त्याच्यावर सुद्धा आता बंधन आणण्यात आलेले कारण पास कोणी दिले हा प्रश्न काही लोक उपस्थित करतात परंतु ज्यांना पास नाहीयेत असे लोक सुद्धा आमदारांच्या बरोबर आहेत म्हणून येतात प्रत्येक आमदाराला एक गार्ड आणि एक पी एची परवानगी आहे त्याच्याबरोबर अजून काही लोक त्यांनी आणलेच पाहिजे तसं नाहीये त्यामुळे त्यावरून जास्त संघर्ष झालेला आहे आणि जे त्यांचे काम करतात प्रत्यक्ष मदतीचं सभागृहाचं त्या लोकांनी आत येणं अपेक्षित आहे <coughs> हा संयम आणि विवेक जर का पाळला गेला तर असे प्रसंग येणार नाहीत तरी दोघांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे आणि मला असं वाटतं अशा घटना टाळण्याच्या दृष्टीने सगळेच पक्ष अधिक गांभीर्याने विचार करते अधिवेशनातला संदेश आणि निष्कर्ष मला असं वाटतो की मतभेद जरी असले तरी मनभेद नाही आहेत हे तुम्हाला अनेक गोष्टींवरून लक्षात आलेलंच आहे असं मला वाटतं आणि मी असं म्हणेन की लोकप्रतिनिधी सुसंस्कृत आणि जबाबदार आणि संवादाची भूमिका परस्परांशी मतभेद असले तरी ठेवावी अशी आपली पुण्याची संस्कृती आहे पुण्यात सगळे पक्ष एरवी मतभेद असले तरी एकत्रच असतात तसंच विधिमंडळाच्या सभागृहामध्ये चित्र आपल्याला दिसलेलं आहे आणि ते खूप चांगलं आणि आशादायक चित्र आहे महिला सक्षमीकरण सामाजिक न्याय पर्यावरण संरक्षण आणि सांस्कृतिक संवर्धनाच्या दृष्टिकोनातून बोलायचं झालं तर मराठी भाषेच्या प्रचारासाठी बृहन महाराष्ट्र मंडळ म्हणून संस्था संपूर्ण जगभर काम करते त्याचे भारताचे कोऑर्डिनेटर आणि सुमित्रा ताई महाजन माजी लोकसभेच्या अध्यक्षा यांचे सुपुत्र श्री मिलिंद महाजन यांनी विधीमंडळात माझी भेट घेतली आणि मग सन्माननीय उदय सामंत मंत्री महोदय यांच्याशी चर्चा घडवून एक आपले विट्याचे पत्रकारी आहेत देवदत्त राजोपाध्यय यांच्या मदतीने मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांशी त्यांची तपशीलवार चर्चा झाली आणि माझ्या दालनामध्ये अंतिम चर्चा होऊन पन्नास लाख रुपये या बृहन महाराष्ट्र मंडळाला मराठी भाषा समृद्ध करण्यासाठी भारतात वेगवेगळे जे पंधरा सोळा राज्यांमध्ये त्यांच्या शाखा आहेत त्यांच्याबरोबर कार्यक्रम घेऊन दिल्लीमधलं जे काम आहे ते काम अधिक मजबूत करण्याच्या दृष्टीने आधी आपण वृत्तपत्रात वाचलेलं आहे तर त्या कामांचा पाठपुरावा करण्यासाठी बृहन्न महाराष्ट्र महा मंडळाच्या पूर्णपणे महाराष्ट्र सरकारनी स्वतःची ताकद उभी केलेली आहे आता या संदर्भामध्ये दे माहिती देत असताना ज्या माहितीपत्रक पत्रक बरोबर दिली आहे त्याच्यात बीडीपी बद्दलचं माहितीपत्रक आहे दुसरं किती तास कामकाज झालं त्यात काहीच कामकाज झालं नाही अशा थोडंसं काही वेळेला येतं किती तास काम झालं मंत्री उपस्थित नसल्याने किती वेळ वाया गेला अन्य कारणामुळे गोंधळामुळे किती वेळा गेला हे जे सगळं शेवटी वाचलं जातं ते सुद्धा प्रेस नोट आमच्याकडे रेडी आहे आणि या सतरा विधेयकाच्या प्रती सुद्धा आमच्याकडे सॉफ्ट कॉपीज आहेत त्यामुळे तुम्ही तसं जात असताना सांगितलं योगेश जाधवांच्याकडे तर त्या त्या प्रती तुम्हाला व्हॉट्सअपवरून पाठवता येतील की जेणेकरून तुम्हाला त्याच्या तुमाल जास्त तपशिलामध्ये जाता येईल इथे मी थांबते आमचे आनंद